महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती.
महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, त्याला कोणी घाली आसन, दरबार पूज बेगम.
बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढकार, साऱ्यांनीच मानली हार.
इतक्यात अचानक एक सरदार उठला अन म्हणला, "हम लाएंगे शिवाजी को." अन त्याने विडा उचलला. त्याचं नाव अफजल खान.
जिता जागता जणू सैतान, जिता जागता जणू सैतान, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून, कौतुक झाले दरबारात, खान निघाला मोठ्या धुरात.
त्याचं घोडदळ पायदळ फौजा पाटाले बकल, अंगी हत्तीचं बल, पाहणारा कापे चलचल.
गावं लुटली, देऊळ उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ?
आता शिवबाचं काय खरं ना, इकडे निजाम, इकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला.
राज्याची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिबाला कसा ठेचावा, डोक्यात गरीब कावा, भेटीस धाडला सांगावा.
प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला, बेगुन नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्याला जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची. असेल काही कल्पना युक्तीची र जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची र जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची र जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची र जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभा केला. भेटीसाठी क्षण उभा केला, नक्षीदाराच्या समोरी आला. भेटीसाठी क्षण उभा केला, नक्षीदाराच्या समोरी आला. खान डौलत डौलत आला, खान डौलत डौलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून खान म्हणतो कसं, "आओ शिवाजी आओ, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ." खान हाक
मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर वैरी, रोखून नजर गैरी. हा जी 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 जी, हा जी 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 जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं, अन दगा केला, अन दगा केला.
मानदाभिमान मांड्याला, मानमाभिमान मांड्याला, कंट्याचा वापर केला, कंट्याचा वापर केला. खरा खरा आवाज झाला, खरा खरा आवाज झाला. चिंतन अंगाला होत, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिचवा ढकलला, इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला.
टरा टरा फाडला पोटाला, टरा टरा फाडला पोटाला, टरा टरा फाडला पोटाला. खानाचा कोतला बाहेर आला, खानाचा कोतला बाहेर आला, बाहेर आला जी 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 जी, बाहेर आला जी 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 जी, बाहेर आला जी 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 जी.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय! जय!